ते सरळ ग्रामपंचायत कार्यालयात न येतात, तिथे बियर बारवर बोलवतात लोकांना. हे एकदम चुकीचं आहे, अनैतिक आहे.
या माणसानं मीठ न लावता साहेब, तुमच्या कर्मचाऱ्यांना बघा, त्याला पूर्ण पैसे काढून दिले. तुमच्याकडे तक्रार दाखल झाली आहे, साहेब.
सांगा की याच्या पुढे मी असं करणार नाही, माफी मागा. आणि
म्हणजे डोळ्यात पाणी येतं साहेब या समस्या बघून. खरं सांगतो, आम्ही गोरगरीब घरातून येतो साहेब. 2023 सालच्या
शांत, कृपा करून शांत.
ठेवले हो त्या ग्रामपंचायतला. एक प्रेम सपकाळे साहेब, साहेब, प्रेम सपकाळे नावाचा एक मनुष्य असा आहे की त्याचं 1.5 वर्षाचं बाळ घेऊन त्याची आई रात्रभर साहेब खाटीवर झोपली. खाटीवर घराखालून पाणी जात होतं साहेब, तरी त्याला घरकुल मिळाली साहेब, घरकुल. हा, आणि ह्या फायली तुमच्या ग्रामसेवकाला विचारा, किती दिवसापासून ह्या तुमच्या ग्रामपंचायतला पडलाय. यांनी ॲफिडेविट केलाय 100 रुपयाचा
तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे आणि 7-7चं टार्गेट दिलेलं आहे, असे लाभार्थी घ्या ना त्याच्यामध्ये. जे गरजू लाभार्थी आहे बिचारे त्यांना घ्या ना. तुम्हाला 7-7चं टार्गेट. पाच मिनिटं. ते आहे फक्त मला बोलायला.
पाटील हा इतकी हुकुमशाही करतो, कोणाच्या भरोश्यावर मातला गेले विचारून घेतो.
तुमच्या कर्मचाऱ्याला कोणाही सांगून द्या, शिवसेनेचा आवाज खराब राहतो हा. समजदारीने आणि चांगल्याने लोकांना त्रास देऊन काम व्हायला नको.
मी काही बिनायच्यानं बोलत नाही, सांगू तुला का?
तुमच्या चुका असतील म्हणूनच ते पदाधिकारी आले आणि
5,000 रुपये कोणी घेतले दाखवू तुला आता विषय.
पाटील.
काय संबंध येतो? हे पैसे खाता गरीब माणसं आहे, कुणी पैसे
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही थांबा. समाजाच्या व्यक्तीकडून तुम्ही घरकुलाचे चेक काढण्यासाठी किती दिवसापूर्वी पैसे घेतले? प्रामाणिकपणाने कबुली द्या. तुमच्यावर आरोप करणे हा हेतू मुळीच नाही.
मुळीच नाही.
फक्त तुम्ही प्रामाणिकपणाने कबुली द्या. इथून पुढे तुम्ही असं करणार नाही, कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आम्ही लोकांमध्ये फिरतो, त्या लोकांना आमच्यापासून काही अपेक्षा आहे.
सर्वात दुष्काळी तालुका आहे आपल्याला आणि
तुम्ही प्रामाणिकपणाने कबुली द्या.
भाऊसाहेब, जे आहे
मनोहर भाऊ, प्रामाणिकपणाने कबुली द्या. जंगलात झोपतो तो माणूस.
पुन्हा तक्रारी येऊ नका देऊ, ही शेवटची विनंती आहे. आता विनंती शेवटची आहे, पुढे मग वेगळ्या पद्धतीनं.
आणि त्या मनुष्याचे पैसे, तो बिचारा भिल्ल समाजाचा शेतात झोपतो, त्याचे पैसे परत करा.
सांगा की याच्या पुढे मी असं करणार नाही, माफी मागा. आणि
2009 मध्ये घाला. तुम्हाला एक पुढे मला दाखवा. ए, मी काय सांगतो, थांब जरा, बोलू नको. थांब, एक मिनिटं बोलू नका. ज्यांना इंदिरा आवासच्या घराचा गेलाय ना, त्याच्या यादीत नाव नाहीये का ते सांग मला.
त्याच्याशी मी कसं काय, मला कसं काय माहिती ते की मी
नाहीये का मला ते सांग फक्त.
हा विषय आता
टाकत नाही. हा मला काय म्हणतो, म्हणतो माहितीचा अधिकार टाकतो, नाही पडत पैसे म्हणतो.
अरे हो, काय?
म्हटलं की नाही तुम्हाला? हा, भाऊ होते.
भाऊसाहेब.
साहेब, पहिला हप्ता टाकणं हे माझं कामच नाहीये. त्यांना विचारून घ्या, ते ते बोलत असतील ते ठीक आहे, पण पहिला हप्ता टाकणं हे माझं काम नाहीये. आणि त्यांचं जे आहे हिरामन नामदेव, त्यांचं जे घर आलं आहे आता, त्याचं वैयक्तिक त्यांना ग्रामसेवकनं त्यांना लेटर दिलं आहे की त्यांनी 15-16 मध्ये लाभ घेतलाय. एवढं लेटर माझ्याकडे आलं आहे, मी त्यांना सांगितलं.
ऐकून घ्या, जी आपली अधिकृत यादी आहे ती यादी, प्रतीक्षा यादी आपण पंचायत समितीच्या बोर्डवर लावली पाहिजे. साहेबांना म्हटलं, तो विषय महत्वाचा आहे. म्हणजे ऐकून घ्या, यांच्याशी बोलण्याच्या अगोदर तुम्हाला लाभार्थीच्या यादीचा फोटो काढून घ्या, ती यादी तुमच्याजवळ ठेवा. बरोबर आहे की नाही?
झालेले आहे, नाही झालेले
निघल्या तरीपासून योजना भेटेल नाही. जैसे योजना निघल्या, भारत स्वातंत्र्य 1947 सालापासून हरणखेडमधून एकही घर नाही बेलदार समाजात. कुठे गेल्या तुमच्या योजना? कधी निघल्या तुमच्या योजना? कधीपासून चालू झाल्या योजना?
ऐकून घ्या.
थांबा एक मिनिट, योजना कधीपासून चालू झाल्या? समाजात एकही घरकुल नाही अजून. जेव्हापासून योजना चालू झाली तेव्हापासून चौकशी करा, ताबडतोब चौकशी करा. हरणखेडमध्ये बेलदार समाजात एकही घरकुल भेटेल नाही.
अरे बोदवडला कशी काय ग्रामसभा आहे मग तुमच्या करणी का?
ऐकून घ्या.
आवाज फोन.
अरे याचा ग्रामसेवक म्हणतो, जेव्हा आमदार बदलीन तेव्हा ते जीवन खुलीन म्हणतात.
ग्रामसेवकला कोण? ते आमदार बदलेल का? आमदार बदलेल का?
अरे हा आहे ना विकी पाटील, हा ग्रामसेवकाच्या कर्मचाऱ्याला घेऊन नाही तरी 500-500 रुपये मागतो हा.
विषय
रुपेश कळमकर समाजाला नाही का तू?
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा 500 रुपये मागतो, हा 540,000 रुपयाचा हप्ता भरायला.
शांततेनं.
पंचायत समितीला बायोमेट्रिक प्रणाली यूज करायला पाहिजे.
बिलकुल, बिलकुल.
असं माझं म्हणणं आहे.
हा विषय.
आणि माझा अर्ज 6 महिने पेंडिंग आहे इथे, याबद्दल तुम्ही चर्चा करा. बायोमेट्रिक प्रणाली तुम्ही कुठे गेले, काय गेले, इथून व्हायला पाहिजे. हे सन्माननीय यांच्याकडे दिलं, हे चेक करून घ्या बस.
आता त्या बिलकुल.
बाकी विषय संपला.
27 फाईल आपल्याकडे आणलेल्या आहे त्या लोकांनी. 6 महिने झाले फाईल लिहून ठेवले आहे. टार्गेट आलं, टार्गेट वाटलं गेलं, तर आजपर्यंत त्या फाईलवर कोणत्याही प्रकारचा काही विषय झालेला नाही.
25/1/2023. साहेब, आचारसंहिता.
आचारसंहितेच्या काळात हे माझ्याकडे आले. ऐकून घ्या माझं पण.
अहो साहेब.
ऐकून घ्या ना तांबडे. तुम्ही याच्यासोबत होते, इथं भेटले तुम्ही मला बोदवडला.
हे हे
ते ॲटिट्यूड जरी अगोदर असेल, तुम्ही ज्या दिवशी मला इथं भेटले.
थांबा, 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 थांबा.
कोणाला 5 पैसे द्यायचे नाही.
एक नंबर लाभार्थी एक एक महाग्राम जोगेटी पुरा काय विषय आहे?